पुरामुळे आणि अतिवृष्टीमुळे पन्हाळा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या नुकसानीचे पंचनामे होऊन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना ताबडतोब नुकसान भरपाई मिळावी अशा आशयाचे एक निवेदन पन्हाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने पन्हाळा तहसीलदारांना देण्यात आले. पन्हाळ्याचे नायब तहसीलदार संजय वळवी यांनी हे निवेदन स्वीकारले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अधिक जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे निवेदन देण्यात आले. यावेळी अशोक पाटील, संदीप जाधव, युवराज गोसावी, विठ्ठल सुतार, ओंकार गायकवाड, शुभम गायकवाड, रोशन काळे आदी उपस्थित होते.